रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय सोळावा, ओवी क्रमांक 1 पासून. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरूला सूर्याची उपमा देऊन महाराज म्हणतात, जगाचा भास नाहीसा करणारा व अद्वैत रूप कमलाला उमलविणारा असा चमत्कारिक सूर्योदय झाला आहे, त्याला माझा नमस्कार असो. जो सूर्य उगवल्यामुळे अज्ञानरूप रात्रीचा नाश करून ज्ञान अज्ञानरूपी चांदण्या नाहीशा करून ज्ञानी लोकांस आत्मबोधाचा सुदीन करतो. जो सूर्य उगवल्यामुळे आत्मज्ञानाचा प्रकाश होऊन जीवरूप पक्षी देह अभिमान रूप घरटी सोडून जातात. वासनात्मक सूक्ष्म देहरूपी कमलात जीव चैतन्यरूपी भ्रमर जो अडकलेला असतो तो ज्या सूर्याच्या उगवण्यामुळे बाहेर पडतो. शास्त्राधिकांच्या शब्दरूप अडचणीमध्ये सापडताच अज्ञानरूप सायंकाळ झाल्यामुळे ज्या बुद्धी व ज्ञान या चक्रवाक पक्षाच्या जोड्याची फाटाफूट होऊन ती जीवेश्वर भेदरूप नदीच्या दोन्ही काठांवर वियोग दुःखाने ओरडत असतात, त्या बुद्धिभेदरूप चक्रवाक पक्षांचे जोडपे ब्रह्मरूप आकाशात या सूर्योदयाच्या प्रकाशामुळे एकत्र येऊन समाधान पावते. ज्या श्री गुरुरूप सूर्याचा उदय झाल्यावर भेदरूपी चोरांची भीती नाहीशी होऊन योगी हेच पांथस्थ आत्मानुभव रूप वाट चालावयास लागतात. ज्या सूर्याच्या विवेकरूपी किरणाने ज्ञानरूपी सूर्यकांत प्रदीप्त होऊन संसाररूपी वने जाळून टाकतो. ज्या सूर्याच्या प्रखर किरणांनी आत्मस्वरूपी माळ जमिनीवर मृगजळाप्रमाणे महासिद्धींचा पूर आलेला दिसतो. जो आत्मबोधाच्या माथ्यावर सोहमरूपी माध्यान्हाच्या वेळी आल्यामुळे देहात्मभावाची म्हणजे मी देह आहे ही भ्रांती सावली पायापाशी येऊन नाहीशी होते. त्यावेळेस मायारूपी रात्र नाहीशी झाल्यामुळे विश्वरूपी स्वप्नासह विपरीत ज्ञानरूपी निद्रेची आठवण तरी कोठून राहणार. म्हणून अद्वय बोधरूपी नगरात महानंदाची गर्दी होऊन आत्मानुभवाची देवघेव सुद्धा मंद होऊ लागते. किंबहुना याप्रमाणे मोक्ष कैवल्य सुदीन ज्या सूर्याच्या तेजामुळे नेहमी प्रकाशित होतो, जो सूर्य आत्मस्वरूपी आकाशाचा राजा असून नेहमी बोधाचा उदय करणारा आहे, तो पूर्वादी दिशांसह उदय व अस्त यांचे अस्तित्व नाहीसे करतो. ज्ञानासकट अज्ञान नाहीसे करून शेवटी ज्ञानाचाही लोप करून आत्मज्ञानाचा उजेड करतो. फार काय सांगावे, जो उदय काही निराळाच असतो. या सूर्याच्या तेजापुढे दिवस व रात्र यांचा भास होत नसून जो दुसऱ्या प्रकाशाशिवाय स्वयं प्रकाशित असतो, असे चैतन्यरूपी सूर्य जे निवृत्ती महाराज, त्यांना माझा वारंवार नमस्कार असो.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणखी म्हणतात, त्यांची वाणीने स्तुती करणे शोभत नाही. ज्या वेळेस स्तुती करणारा स्तोत्र स्तुत्य ही त्रिपुटी नाहीशी होते तेव्हाच देवाच्या योग्यतेचे मानाने खरी स्तुती होते. सर्व वस्तूंचे ज्ञान नाहीसे होणे हेच ज्याला जाणणे होय. मौन धरून काही एक वर्णन न करणे हेच ज्याचे वर्णन करणे होय. आणि जेव्हा आपलेपणाची आठवण नाहीशी होते त्यावेळेस ज्याची प्राप्ती होते त्या तुमची स्तुती करण्याकरिता परेलाही पाठीमागे सारून पश्यंती व मध्यमा यांच्या पोटी वैखरी सुद्धा लय पावते. त्या तुम्हाला हे अद्वयानंद रूपी गुरु मी सेवक या नात्याने स्तुतिरूप अलंकार घालतो. हे घालणे जरी आपल्या योग्यतेच्या मानाने कमी आहे तरी त्याचा आपण स्वीकार करावा. एखाद्या दरिद्राने अमृताचा सिंधू पाहिल्यावर त्याच्या योग्यतेनुसार त्याचा काय पाहुणचार करावा याचे भान न राहून तो जसा भाजीपाल्याचीच मेजवानी करू शकतो, त्या ठिकाणी भाजीपाला हेच पक्वान्न समजून त्याची पाहुणचार करण्याची पूर्ण इच्छा तीच विशेष मानली पाहिजे. अथवा सूर्याला काडवातीने त्याच्या दिव्य तेजापुढे कोणी ओवाळू लागला असता त्या ठिकाणी काडवातीच्या उजेडाचा कमीपणा मनात न आणता त्याची भक्तीच विशेष मानली पाहिजे.